maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र एटीन न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हिंजवडीतील चांगभलं दिंडीचे पंढरपूरच्या दिशेनं प्रयाण. मान हिंजवडीसह पंचक्रोशीतील शेकडो ग्रामस्थ चांगभलं दिंडीच्या माध्यमातून आज पंढरपूर वारीसाठी रवाना झालेले आहे. दुपारी तीनच्या सुमारास सर्व वारकरी ग्रामस्थ हिंजवडी गावठाण येथील विठ्ठल मंदिरात एकत्र जमले. थोडी विश्रांती आणि दुपारचे जेवण उरकल्यानंतर ग्रामस्थांनी हरिनामाचा गजर करत देहूकडे प्रस्थान केलं. मागील अनेक वर्षांपासून रिहे, घोटावडे तसेच I T परिसरातील शेकडो ग्रामस्थ चांगभलं दिंडीमध्ये सहभागी होत पंढरपूर वारी करत आहेत. यामध्ये युवा वर्गाचं प्रमाण उल्लेखनीय आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.